नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट या ठिकाणी कापसाचे बाजारभाव वाढलेले आहेत. अशातच आपण जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट आज 19 मार्च 2024 रोजी बघा अकोट येथे सुपर क्वालिटी कापूस दर जात आहे 8190 रुपये क्विंटल. तसेच आपल्याकडे अकोटची दुसरी पावती आहे. बघा शेतकरी मित्रांनो, अकोट येथे सुपर क्वालिटी कापूस दर जात आहे 8230 रुपये क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे अकोटची तिसरी पावती आलेली आहे. अकोट येथे सुपर क्वालिटी कापूस दर जात आहे 8135 रुपये क्विंटल. अकोट येथे काल बघा शेतकरी मित्रांनो 18 मार्च 2024 रोजी 8300 असा दर राहिलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, अकोट येथे आपल्याला चौथी पावती आलेली आहे. बघा अकोट येथे सुपर क्वालिटी कापूस दर आहे 8005 रुपये क्विंटल.